मुकदमाने टोळीला जायच्या आधी एक दिवस सांगितलं होतं की जायच्या टायमिंगला काही करा, पण सोबत जेवण जास्त घ्या. तरी मुकदमाचं न ऐकता उसय कार्यकर्ते काय घेऊन आले, हे मुकदम काय म्हणतोय ते पा.
यांनी मावा एवढा घातलाय जसं काय ना 2-3 दिवसाचा नाश्ता आहे.
मुकदमाने टोळीला स्टेशनवरतीच वॉर्निंग दिली, मी जो डबा आणलाय त्यात कोणी हात घालायचा नाही. मुकदमाचे शब्द कानावर पडताच टोळी वरडायला लागली. स्टेशनवरती जेवण विकणाऱ्यांचं पाहून आमच्या टोळीतले फिटर काय म्हणतात ते पा. बसल्या बसल्या आमचे तेजस शेठ UP Bihar जेवण आणि पाणी विकण्याची स्टाईल बघून तेजस शेठने त्यांची कला यांच्या अंगात. अखेर फिटर कॅमेरामनला वैतागून काय म्हणतोय ते पा.
मलाच काय घेतो सारखं सारखं.
मुकादम वैतागून टोळीला काय म्हणतोय ते पा.
कायमच पीठ मागे पडणार आहे, कायमच.
मुकदमाला चिडायचं कारण म्हणजे टोळी स्टेशनवरती वरडतच इतकी होती. तेवढ्यात मुकदमाला विचारलं, कुठं चालला तू?
आम्ही निघालो जवळला.
आता जवळ कोणाला माहिती, त्यांनी कमेंट नक्की करा.
पाहू शकता आता हायकोर्टाचा काय आदेश आहे आणि इकडे चाललंय का हायकोर्टाचं उल्लंघन करून गौरव डायरेक्ट नगर स्टेशनवर दाखल.
सावधान स्थितीत जायचं आणि असं दर्शन घेऊन मागे यायचं.